हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे
युकेश्वर.
तर चला, आता वाजले आहे सकाळचे 5:45 आणि आम्ही निघालो आहोत गावी. कुठे कुठे चाललो आपण?
माझ्या मम्मा तिथं तर आपलं हे
घड्याळ.
घड्याळ बंद झाले, खराब झाले ते.
खराब नाही, सेल संपलेलं, रात्री टाकलं ना आपण. तर बघा, सकाळच्या 6 वाजता सुद्धा श्री गप्पा काही संपत नाही. तर मग चला, आता मी रेडी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, ट्रॅडिशनल लुक आहे, कारण की गावी चाललेलो आहोत आणि सांगितलं होतं लग्नाला चाललोय. तर आपली मेहंदी रेडी आहे आणि बांगल्स घातल्यात ना ग्रीन कलरच्या?
हा.
तर मग चला, अजून आहेत तिथे घेऊन ठेवायला सांगितलं होत्या, कारण की लग्नाच्या बांगड्या तर पाहिजेलच ना. तर मग चला, आता आम्ही निघत आहोत. कोणती गाडी आपली? इंद्रायणी एक्सप्रेस, हो ना?
हा.
तर मग चला, आता निघूयात. नाश्ता वगैरे ट्रेनमध्येच करू, कारण की एवढं लवकर काही खाऊशी वाटत नाही. तर मग चला, आम्ही एक्सायटेड आहोत गावी जाण्यासाठी.
हा.
मज्जा करायची ना? ये. तर मग चला, आता गावचे ब्लॉग खूप एक्साइटिंग असतील, त्यामुळे आपले सगळे ब्लॉग पूर्ण पहा. सो स्टे ट्यून गाईज. चला मग निघूया. तर अशा ह्या मस्त व्ह्यूचा आनंद घेत घेत आम्ही निघालेलो आहोत. तर नमस्कार सगळ्यांना. तर आता आम्ही कर्जत स्टेशनला आलेलो आहोत. गाडी यायला टाईम आहे, तर म्हणलं चला आज इथेच नाश्ता करूया. तर तुम्ही पाहू शकता इथे श्रेयांश काय खातोय. हो, श्रेयांशने तर बिस्किट चालू केलं. आणि इथे आहे माझं पार्सल. काय याच्यात? इडली आणि उपमा आणलेला आहे. तर दरवेळेस आम्ही ज्यांच्याकडून घेतो वडा, तर मला वडा आवडतो, परंतु ते त्यांनी नेमकी आज सुट्टी घेतलेली आहे, त्याच्यामुळे मग आम्ही आज उपमा ट्राय करत आहोत. तर मग चला, उपमा ट्राय करतो, तर पाहूयात कसं लागतं ते. तर मग चला, आता मी हा उपमा ट्राय करतो. बाहेर मोस्टली व्हाईटच उपमा भेटतो आणि वरती मस्त शेव पण टाकलेली आहे.
तर नमस्कार सगळ्यांना. तर आता आम्ही पोचलेलो आहोत पुण्यामध्ये. तर आपल्या पुण्यामध्ये पोचलेलो आहोत आता आम्ही. आणि आता इथे काय होतं, सीट वगैरे चेंज करावं लागतं. तर हे आम्हाला असं प्लेनवालं सीट भेटलं आहे, सेपरेटवालं नाही भेटलं. आणि श्रेयांश बघा कसं विंडोमध्ये बसलं. श्रेयांश, हाय.
मम्मा, तिथले का नाही चालत?
नाही चालत, तुला घेतलं
चप्पल नीट करून ठेवली. त्याला अलीकडे.
तर मग चला, आता इथे गर्दी होईल, कारण की इथं चेंज का आम्हाला बरं झालं की एकाच डब्यामध्ये भेटले, फक्त मागचं सीट पुढे करायचं होतं एवढं. तर मग चला.
लवकर ये भैया, भैया काकाला सोडून, भैया काकाला सोडून, अरे भैया काकाला, हा.
तर फायनली आम्ही आता इथे जेऊर स्टेशनमध्ये पोचलेलो आहोत. इकडं म्हणतात जेवरात पोचलो. तर मग फायनली आता आपण आपल्या घराच्या जवळ पोहोचत आहोत. तर आम्ही काय केलं, या जेऊरमधून यांच्याच मावस भावाची गाडी घेतली आणि मग तिथून पुढं आमचा प्रवास चालू झाला तो आपल्या घराच्या दिशेने. तर मग चला आता घरी जातो आणि मग लवकर जेवण वगैरे करून परत आम्हाला पुढचा पण प्रवास चालू करायचा आहे. तो पण आम्ही जवळच आहे, त्याच्यामुळे टू व्हीलरवरच करणार आहोत. तर मग चला पहिले घरी जातो, मग लवकर आवरून लवकर निघायचं आहे. तर मग चला घरी जाऊन आवरूनच मग बोलते तुमच्यासोबत.
यो वांग बघ
कुठं आलाय तू? कुठं आला रे? हा? कुणाच्या घरी आलाय?
आजीच्या घरी.
आजीच्या. आजोबाचं माझं घर.
तर नमस्कार सगळ्यांना. तर आता आम्ही रेडी झालेलो आहे. श्रेयांश पण रेडी आहे. चल इकडे ये ना पटकन.
थांब, माझ्या डोक्यावर ते फुलं टाकायचे.
श्रेयांशची बघा कशी मस्ती चालू. तुझ्या डोक्यावर टाकू का मी?
हा.
दे इकडे, मी टाकते तुझ्या डोक्यावर. तर आता श्रेयांची एंट्री होणार.
काय ते?
तर मग चला आता मगाशी आम्ही आलो, जेवण वगैरे केलं. हे आजीने काय बनवलेलं? हा.
बकऱ्याचं पीस.
मटन. तर मग स्वयंपाक वगैरे झालेला होता, मटन वगैरे खाल्लेलं आहे. आणि तर मग चला आता आवरलेलं आहे आम्ही आणि आता आम्ही लग्नाच्या ठिकाणी चाललेलो आहे. तर मग चला तिकडे जाऊनच बोलू.
आबा खाली ये.
असेल तिथे.
500 500 500 करून पटापट.
500 बरं का, उद्या असो परवा असो.
नको नको नको, माझ्याकडं नको.
अरे टायर खाली ठेवायचा आहे.
सोलला नाही तसंच चालतं.
दीदी, टायर खाली ठेवायचा आहे नारळ. हळदी कुंकू ताट घे, मागात आहे ना, ते गाडीला ओवळतो. ते गाडीला ठेवायचे, वरती ठेवायचे. हा, ते हळदी कुंकू ताट द्या तिला ओवाळायला.
इकडून जाईन.
नाही जायचे, ते जातील ना मागून.
जाऊ दे मागून आजचे दिवस.
त्याला काय 2 मिनिटाचा.
म्हणणे ना, त्या चाकाखाली ठेवायचं. दीदी इथं बाहेर.
चला तर मग गाडीची पूजा वगैरे करून आम्ही निघालो आहोत लगीन घरी. तर पारगाव येथे लग्न आहे, तर मग आम्ही त्याच दिशेने चाललेलो आहोत. तर मग चला, तिथे हळदीचा आणि engagement चा प्रोग्राम असेल तर तिथेच भेटूया. जा की तुम्ही पुढे.
जाऊ.
जा की, त्याला काय होतं, जा जा.
जाऊ ए चल.
तर फायनली आता आम्ही इथे नवरीच्या घरी पोचलेलो आहोत आणि इथे तुम्ही पाहू शकता त्यांनी पूर्ण सेटअप तयार केलेला आहे, कारण की नवरदेवाच्या आगमनाची म्हणजेच इथे एंट्रीमध्ये त्यांचं स्वागत चालू आहे. तर तेच नवरीची आई पुढे जात नव्हती, तर मग मी त्यांना सांगत होते की तुम्ही पण पुढे जा, आता आलेत ते तर. तर मग तेच कन्फ्युजन चाललेलं की जाऊ की नको. मग म्हणलं मी जा, तर मग त्या गेल्या होत्या पुढे. तर इथे असं मग welcome चालू होतं आणि मग इथून welcome वगैरे करून मग आम्ही कार्यालयामध्ये जाणार होतो थोडंसं चहा वगैरे घेऊन. तर डायरेक्ट नवरदेव कार्यालयामध्ये कसं न्यायचं, मग त्यांचं म्हणणं होतं की एकदा घरी आणून मग पुन्हा कार्यालयामध्ये जावं. तसं लेट झालेलंच आम्हाला, परंतु आता प्रथा आहे त्यांच्याकडे, तर मग आम्ही ती पण फॉलो केली. इथे केलेला आहे हळदीचा सेटअप, नवीनच कार्यालय सेटअप वगैरे आहे इथेच. तर मग चला आता थोडंसं रेडी होऊन येतो आम्ही. आत्ता संध्याकाळचे 7 वाजलेले आहे. छान आहे सेटअप, छान आहे.
इथे पण छान आहे. तर चला, आम्ही जाणार आहोत इथे वर कक्षामध्ये. नवीनच आहे, अजून काम चालूच आहे बहुतेक याचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेवणाचा वास खूप छान सुटलेला आहे.
गणपती बाप्पा.
हे कॅमेऱ्यात पण बघ. आणि इथं बघा बायकांचे कसे भांडणं लागलेले आहेत. आणि मग सगळ्यांच्या हळदी वगैरे लावून झाल्यानंतर नवरी नवरदेवाने एकमेकांना हळद लावण्याचा कार्यक्रम चालू होता आणि त्यांचा इथं फोटोशूट पण चालू होतं. तर आम्ही सगळ्यांनी हळदी लावला. प्रत्येक शूट नाही घेता आलं, परंतु काही फोटोज आहेत जे मी व्हिडिओच्या लास्टला तुम्हाला दाखवेल. आणि त्यानंतर इथे नऊ हे पाठीमागून, पाठीमागून. आणि त्यानंतर इथे मग नजर काढण्याचा प्रोग्राम चालू होता. तर मग माझी बहीण आणि तिकडे नवरीकडची कोणी असेल तर ते काढत होते. आणि अशा रीतीने हळदीचा प्रोग्राम संपन्न झालेला आहे. आणि उद्या इथे असन लग्न सोहळा.